Hello everyone, welcome back to my channel. मी पूनमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. शेतावर आलो. आज भात लावणी आहे. अरे बापरे, खूप जोरात पाऊस पण आलाय. तर चला आजचा ब्लॉग चालू केलेला आहे आणि खूप जोरात पाऊस आलाय. आम्ही आता पळतो इथून. ए पाऊस आला, चल अगस्त्य ये, चला पाऊस आला. ए भाऊ येतो का तू इकडे?
मी बोललो तू पुढे करता, तुम्ही काय करता जाल तुम्ही? नाही, त्याला कोको लागते, कोको कोको.
पाऊस जाम जोरात आला आता.
काल डोकं खाल्लं त्याने.
चिंबोरी भेटेल ना? अगस्त्यचा डान्स बघा कसा रे. चल तिकडे जाऊ, चल आपण खाली. तो पण ट्रॅक्टर बघ कसा अगस्त्य फिरतोय. चल तिकडे बघायला जाऊ. शेतीची कामं चालू झालेली आहेत. बाबा लावतात दरवर्षी शेती. लास्ट इयर पण मी तुम्हाला दाखवलं, तर ह्या वर्षी पण लावायला घेतलंय. लेट झालंय, एक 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 काम असं पेंडिंग राहिलेलं, हे राहिले ते राहिले. तर सुरुवात झाली आहे कामाला आणि पाऊस पण भरपूर येतोय. आम्हाला होतंय भिजायला ह्याच्यामध्ये. तर भाऊ गेला अगस्त्यला तिकडे घेऊन दाखवायला. शेतात पाणीच झालंय, पावसाने भिजायला होते पूर्ण, सगळी भिजून जाते. आणि ट्रॅक्टर आहे तिकडे. चला तर आता जरा पुढे जाते आणि तुम्हाला पुढचं पण दाखवते.
तिकडं लावायचं.
जा कांत्या दादा तुम्ही.
काय करू?
काय करू म्हणजे जा मग
लावाला मासे होते मला, तुम्ही ते लेट केलं म्हणून लपडा लागला.
मग तुम्ही मासे काढायचे ना ते जरा, मग पकडायच्या हाताने. बंधूंना पण घ्या. काकी कुठे? ते बघ अगस्त्य, ते कसे लावतेत बघ, ते बघ कशा मुठी टाकलेत बघ. आणि आता शेतात लावतील बघ कसं ते. आपण भातू खातो ना, खातो की नाही भातू आज?
मी ना तिकडे बाजूला.
हा भातू लावायला चल ना मग इथे ह्या चिखलात जाऊ चल आपण. मग तिकडच्या छोट्या शेतात जायचं का? चल आपण तिकडे जाऊ, चल पुढे.
मोठ्या शेतात नाही, छोट्या शेतात.
ते होते.
हो अरे पाय आतमध्ये जाता.
हो, त्या मुलगा बसून काढा तो ते. जास्त आला ना? हो, त्या मुलगा बसून काढा, मुलगा बसून. जास्त लय भरपूर झाला आहे. कधीच लावायला पाहिजे ते.
हो ना, पण पाऊस आपला पूर इथे झाला ना.
एवढं कुठं पाणी असतं शेतामध्ये?
नाही ना, आता ते सगळं तिकडचं तळ्याचं पाणी बिणी ते येतं सगळं ना.
त्याचं लावून झाला ना
झालं असतं. मागच्या वर्षी झालेलं तेव्हा एवढा पाऊस नव्हता, आता पाऊस आहे भरपूर. याच्यात आम्ही किती चिंबोऱ्या पकडलेल्या. ते बघ कसं बाबू करतात बा. उतरतो का तू?
ना.
2 एकर वाटत नाही का? उचलून घेतलाय, खाली घेऊन ठेवलाय. 2 एकर कसं मोठी वाटली आम्ही
नाही, 1:45.
तरी मोठं असं वाटतं.
बघ
100 100.
आई माझ्या घरात दे.
थांब ना, एवढं करते ना मी.
दे ना माझ्या घरात.
ते बघ, ते काका बघ कसे लावतात बघ, ते बघ, ते बाबा आपले वाडीतले बाबा आहेत ते. ते बघ कसे लावतात शेत.
कॉलेजच्या होणार आपल्या कॉलेज जाऊ का?
कॉलेजचं काय
हा हो.
काऊ बघ अगस्त्य,
चिंबोऱ्या उचल होय.
चिंबोऱ्या ते फिरवतायत ना ट्रॅक्टर, ते वरती येतात त्या बघ. अगस्त्य ते कावळे बघ, ते बघ.
हो.
<laughs> असं नाही करायचं. आमचं शेत बघा कसं वाटतंय, कमेंट मध्ये नक्कीच सांगा.
काकू वाटतंय.
दरवर्षी येतोच आम्ही. एक वर्ष लावलेलं आहे, ह्या वर्षी काय बाबा नाही एवढी काय आपल्यात कॅपॅसिटी नाही लावायची, कारण दुसऱ्या दिवशी मग पूर्ण हातपाय जाम दुखतात, खूप एकदम त्रास होतो. तर काय ह्या वर्षी लावणार नाहीये, फक्त बघतोय आणि तुमच्यासोबत शेअर करतोय. बघा इकडचं पण शेत थोडं होत आलेलं आहे. हे पूर्ण शेत लावून झाल्यानंतर मग हे वाला पण शेत लावायचंय. आता इथे ट्रॅक्टर फिरवतायत बघा, दिसत असेल तुम्हाला. बघा साळुंक्या मस्त आहेत, खूप छान साळुंक्या आहेत बघा, इथे दिसतायत का तुम्हाला? बघा बाबा आणि बंधूंना घ्या हो.
ए, बसलो का रे? बसलो का रे?
चला.
इथून काढू.
तुला हाक मारून झाड लावा, झाड लाव.
अरे चिखलच नव्हता तर ते लावून झालं असतं.
काका आहेत अगस्त्य, असू दे जा.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. अरे वा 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 वा, थांब, इकडे, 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 इकडे.
अरे वा बाबा, बाबू हाय का?
हे हात कर बघ, हात कर बघ, हात कर. ए, लवकर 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 घे रे, लवकर लवकर घे रे.
बाय बाय अगस्त्य, बाय.
बायांना पण घे लावायला मग.
हो त्यांचं तर होऊ दे तेवढं.
हे लावून जाऊ ना, उरकून जाऊ.
अहो मूठ दरवर्षी राहते बाबा. नाही नाही भरपूर आहे, बघा ना इकडे पण काढले, भरपूर आहे मूठ राहते आपली, मूठ नाही कमी पडत. आता बाबांना घ्या हो का दादा, बाबांना घ्या आता.
हा, चुकला चालत नाही म्हणून.
<laughs> मग तुम्हाला गटारी पण करायचे ना. इकडे मम्मीने जेवण बनवलेलं आहे. मम्मा काय काय बघू अगस्त्य, मम्माने जेवण काय काय केलंय?
आई मला
हे अगस्त्यच आहे ना, अगस्त्यसाठी बनवलंय.
आहे.
इथे हे सगळ्यासाठी नॉनव्हेज बनवलंय. इकडे भात लावलाय बघा, भात पण झालेला आहे. Non veg non veg. आणि अगस्त्य बघा पाण्यात मस्ती. अगस्त्य नको ना तसं करू, मम्मीला काम वाढवतो तू.
खाली गेलेला तो आलेला आहे.
आपण परत जाऊ चल तिकडे आतमध्ये, चिखल आहे तिथे जाऊ चल शेतामध्ये. चल चल आबोजा बघ काय करतात, चल चला चला लवकर चल अगस्त्य. शिमी चालली मग तुला, आम्ही चालले. काय करतात बघ जा आबोजा, काय करतात आबोजा. पाऊस पडतोय बघ किती, थोडा पाऊस कमी झाला की मग आपण जाऊयात.
काय झालं? हा राहू दे, ते आपण ट्रॅक्टर घालू मग. आहेत मोठ.
फोन
बाबा किती आहे ना?
हे लाव.
ती बघ, ती बघ कशी लावते बघ. ती बघ, ती बघ.
हे ते बघ बघ कसे लावू सांगतात बघ.
हे घे.
हसती.
येऊ का? हा? कपडे आणलेत का मग?
हसती हसती.
कपडे आणलेत का त्यांनी? मग आता अरे वा,
नीट लाव, परत लाव,
असं लावायचं बघ. हे बघ, असं लाव.
परत द्या.
जर असं लाव नंतर. हा, अरे वा.
आहा.
हा. पाऊस आला, पाऊस आला, चल. थांबतो का मग मामा बरोबर?
भाऊ मोठी टाकतोय. ओ थांब, मामा काम करतोय. मग जातो का तिकडे तू मामाच्या इथे?
मी कपडे नाही आणले.
जा भिजा मग आहे. जा ओ जा जरा. बाबा बाबा बा कुठे चाललेत? पाऊस आला तर पाणी कसं काय कमी व्हायचं आता? हा तुम्ही द्या आवाज द्या तुम्ही सारखा. जाम जोरात आता पाऊस आलाय आणि आमचा अजून भरपूर शेत लावायचं बाकी आहे. हे बघ बाबा, तू लावून आलास ना एक शेत? हे बघ डॅडा बघ, डॅडी बघ, हे बघ एवढे भिजलेत बघ, मामा बघ. पाऊसच पाऊस. अगस्त्य पण पूर्ण भिजून आला आता. बघा आता परत त्याला जायचंय. परत जायचं ना, परत जायचंय. मम्मी नीट जा तिथून. ये इकडे ये ना मग. त्याला ह्या शेतात उतरायचंय.
आणू.
हे हळदीचीच पानं आहेत ती.
ही हळदीची आहेत.
हो पण ते आता एवढं लवकर कुठं, नागपंचमीला टाइम आहे.
ही हळदीची आहेत.
गाणे बोलताना.
नाही ना.
आता हा एवढं शेत राहिलंय आपल्याला लावायचा आणि इकडचा हा एवढा राहिला ना. हा मग झालं. पाणी पाऊस थांबायला पाहिजे ग. ते पण तिकडनं केलंय पाणी जायला, पण तरी पण नाही ग, जामच साठलंय पाणी.
गताली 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 गताली.
गटारी ना आज? जा मामा त्याला घेऊन जा.
जा जा मामा घेऊन जातोय जा.
बाबू चिंबोली भेटली, ती पण चिंबोली गेली गेली वाटत. हाय ए, ती बघ
अरे बा.
चिंबोली आणली बाबा. बाबा इथे ठेवा. ए झाडे बघ, हे बघ खाली दाखवा बाबू.
हे खेकड चावलच आहे.
हे बघ चिंबोली. थांबा तशीच पकडा. ही बघ बाबू.
त्याला भिजवला का?
अरे काय नाही करणार बघ ना. जा त्याला ते बघ बाबा घेऊन. भिजवला काय आता त्याला चिंबोरी पण पाहिजे. जा घे.
सोडू बाबू इथं
सोडा इथे सोडा. सोडा हो सोडा.
नाही तू बघ ना, तुला नाही काय
फक्त खाली ठेवा ना तुम्ही.
अरे ती काय नाही करत.
ती बघ
खेकड खेकड. हो बाबा, तो बारका कसला आवली होता.
ती बघ.
मला खेकड पकडायला चल.
अथर्व भाई असताना आता लगेच नेला असता भाईने उचलून.
त्याने लगेच टाकला आता चेंबरी पकडत होतो.
बघ माझ्याच पायावर येत.
आली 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 आली
हो काढा ते चपलांच्या इकडनं ते.
जाईल ते निघून आता चल.
ती बघ गेली चपलेच्या खाली गेली. गेली ना. काय रे घाबऱ्या.
बाबा पडला तिकडं.
हा त्यांची गटारीच चालते.
डॅडी कुठे आई? डॅडी,
डॅडी आहेत. ही मस्त लागला हा
पाणी नाही ना.
डॅडी कुठे?
अरे आवरा आवरा, माणसं पडायला लागली पाण्यात.
अगस्त्य गताली गताली.
संपतील आता ती. ठीक आहे, तिकडनं खालचं काय.
नाही पाऊस आहे ना म्हणून. चालेल मम्मी तो पाय जातात.